हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
स्वच्छता हीच सेवा अभियान अंतर्गत पी एम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय सादर करीत आहोत एक पथनाट्य.
जागर स्वच्छतेचा तुमच्या आमच्या हिताचा, जागर स्वच्छतेचा तुमच्या आमच्या हिताचा.
टीचर, टीचर, माझं खूप पोट दुखतंय.
काय झालं तुला? जेवणाआधी हात धुतले होतेस का?
नाही.
मग असं कसं चालेल? जर आपण जेवणाआधी हात धुतले नाही तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. जर आपण स्वच्छता राखली तरच आपण निरोगी राहू शकतो.
हो, घर, शाळा आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता राखली पाहिजे.
अगं जान्हवी, हा कचरा बाहेर फेक.
अगं आई, हा कचरा बाहेर नको फेकू.
मग कसं ग?
हा कचरा डस्टबिन मध्ये टाक आणि ओला कचरा सुका कचरा एकत्र नको टाकू.
ओला कचरा म्हणजे काय ग?
फळांची साल, भाज्यांचे देठ, खरकट अन्न हा ओला कचरा असतो आणि तो हिरव्या रंगाच्या डस्टबिन मध्ये टाकायचा.
सुका कचरा म्हणजे काय ग?
सुका कचरा म्हणजे वेफरचे पॅकेट, शॉर्पनरची घाण, कागदाचे गोळे हा सुका कचरा असतो आणि तो निळ्या रंगाच्या डस्टबिन मध्ये टाकायचा.
अगं हो अगं बाळा, उद्या मी दोन रंगाच्या कचरा पेटी आणणार. निळ्या रंगाच्या कच निळ्या रंगाच्या कचरा पेटीमध्ये सुका कचरा घालणार आणि हिरव्या रंगाच्या कचरा पेटीमध्ये ओला कचरा घालणार. समजलं का? ओला कचरा हिरव्या रंगाच्या कचरा पेटीत टाकायचा, सुका कचरा निळ्या रंगाच्या कचरा पेटीत टाकायचा.
ते बघ, रमेशने केळी खाल्ली आणि केळीचे साल तिकडेच टाकले. चल, ह्याला सांगूया.
अरे रमेश, तू केळीचे साल रस्त्यावर का टाकलं?
तर मी रोजच करतो. असं थोडी ना आहे, ते डस्टबिन मध्ये टाकायचं असतं.
अरे
नाही, ते तर मोठ्या मुलांचं काम असतं.
अरे रमेश, जर तू असंच केलास तर आपल्या घ- घरासमोर, गल्लीसमोर जर तू असंच केलास तर ग- स्वच्छता कशी राखेल? जर आपण स्वच्छ राहिलं तरच आपला परिसर स्वच्छ राहील. उचल आणि डस्टबिन मध्ये टाक.
समजायचे हो तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. विहिरीवरती पाण्याला जाता, विहिरीवरती पाण्याला जाता, तिकडेच आपली भांडी घासता, पाण्यात जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. येता जाता तंबाखू खाता, येता जाता तंबाखू खाता, इकडे तिकडे पचकन थुकता, सगळे जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. बीडी सिगरेट रोज रोज ओढता, बीडी सिगरेट रोज रोज ओढता, हवेत आपला धूर सोडता, सगळीकडे जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. उघड्यावर तुम्ही शौचास बसता, उघड्यावर तुम्ही शौचास बसता, तिकडे तिकडे घाण करता, सगळीकडे जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. उघड्यावरचे रोज रोज खाता, उघड्यावरचे रोज रोज खाता, त्यावर जंतू माशा बसता, पोटात जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे.
स्वच्छता असेल जिथे,
स्वच्छता असेल तिथे,
आरोग्य वसेल तिथे.
आरोग्य वसेल तिथे.
स्वच्छ सुंदर अंगण,
स्वच्छ सुंदर अंगण,
प्रसन्न ठेवू वातावरण.
प्रसन्न ठेवू वातावरण.
स्वच्छ सुंदर परिसर,
स्वच्छ सुंदर परिसर,
जीवन निरोगी निरंतर,
जीवन निरोगी निरंतर.
सांडपाण्याची योग्य विल्हेवाट,
सांडपाण्याची योग्य विल्हेवाट,
गावात येईल आरोग्याची पहाट.
गावात येईल आरोग्याची पहाट.
गाडगे बाबांचा एकच मंत्र,
गाडगेबाबांचा एकच मंत्र,
स्वच्छतेचे जाणा तंत्र,
स्वच्छतेचे जाणा तंत्र.
स्वच्छताचे संदेश ध्यानी धरू,
स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू,
आरोग्य आपले निरोगी बनू.
आरोग्य आपले निरोगी बनू.
धन्यवाद.